जिल्ह्यातल्या माझ्या तमाम मतदारांनी मला जो आशीर्वाद दिलाय या मायबाप जनतेचा मी आभारी आहे. बीड जिल्ह्यातली जनता सत्यवादी आहे आणि हा विजय सत्याचा आहे.
बाप्पा, पण तुम्हाला एवढ्या अटीतटीमध्ये आज विजय मिळवावा लागला, असं वाटत होतं का की शेवटच्या फेरीमध्ये तुमचा विजय होईल?
खाली घ्या रे, माईक खाली घ्या.
नाही, आपण जे बोलताय शेवटच्या नाही, माझा 4 फेऱ्या बाकी असतानाच विजय झालेला आहे. उलट शेवटच्या दोन, एक लास्ट बट वनला एक लीड थोडी कमी झाली आणि लास्टला आणखी वाढली. त्याच्यामुळे माझा विजय हा मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो, Bajrang sonawane हा 4 तारखेला खासदार असणार आहे. आणि माझ्या बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेनं माझ्यासारख्या एक गरिबाच्या पोराला एवढ्या धनदांडक्याच्या विरोधात खासदार केलं, त्याच्यामुळे खासदार मी झालो.
लाईव्ह ॲप सुरू केलेलं आहे MCRला सांगून माझं लाईव्ह ॲपवरनं सुरेश जाधव नावाचं लाईव्ह ॲपवरनं घ्या. हा लाईव्ह सुरू केलेलं आहे सुरेश जाधव.
याचा अभिमान आणि याचं श्रेय जर कुणाला असेल तर ते माझ्या बीड जिल्ह्यातल्या तमाम जनतेला.
हा लाईव्ह ॲप, माझं लाईव्ह ॲपवरनं
हा विजय सोपा होता.
हा विजय सोपा असा होता का नव्हता ह्याचं कॅल्क्युलेशन तुम्ही केलेलं आहे, पण माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं एवढं डोक्यावर घेतलं होतं आणि काय काय कला झाल्या.
सोडून द्या, मग सोडून द्या, चल ठीक आहे, ठीक ठीक.
आज 55,000 मतं माझे आणखी एक बाहेर गेलेत, नाही तर माझा विजय याच्यापेक्षाही जास्त मताने झालेला असता. तर हे करायचं काम बऱ्यापैकी केलेलं आहे. जेवढ्या सत्ता वापरायच्या तेवढ्या वापरल्या, जे काय करायचे ते केलं, पण बीड जिल्ह्यातली जनता आणि शेवटवरून कुणीतरी बघतंय त्याच्यानुसार हा विजय माझा झाला.
अनेक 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 मातब्बर नेते विरोधात होते.
संसदेमध्ये पहिल्यांदा जाणार, बीडसाठी काय मागणी करणार?
जरांगे पाटील फॅक्टरी इथं कामाला आला का?
100% आला.
कसा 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 फॅक्टर कामाला आला, कसं सांगा.
मी असं कधी म्हणलो नाही की जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणासाठी जी चाललेली चळवळ आहे या चळवळीचा मला फायदा होणार आणि मी आरक्षण दिल्लीपर्यंत मांडणार असंच बोललोय. मी असं कधीही बोललो नाही. पत्रकार मित्रांनी सुद्धा शांततेत आणि योग्य प्रश्न आता विचारावेत अशी माझी विनंती.
मात्र.
ह्या यशाचं श्रेय कुणाला देत आहे?
यशाचे श्रेय मी माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला देतो.